सध्या जी परिस्थिती आहे, उपोषण आणि या सगळ्या गोष्टी, आणि एकूण असं आहे की नेते काहीतरी आश्वासनं देतात आणि मग उपोषण संपतं, मग पुढची तारीख, म्हणजे तारीख पे तारीख अशा पद्धतीने परिस्थिती आहे. त्यावरची आधारित एक कविता सादर करतो की आंदोलनाला नेता हवा असतो, नेत्यांना विषय हवा असतो. आंदोलनाला नेता नवा असतो, नेत्यांना विषय हवा असतो. नेते परिस्थिती हेरतात, नेतेच नेत्यांना घेरतात. नेते परिस्थिती हेरतात, नेतेच नेत्यांना घेरतात. नेत्यांच्या मागण्या असतात, नेते उपोषणाला बसतात, नेतेच नेत्यांची मजा घेतात. नेत्याचा आवाज चढतो, नेत्यांचा आवाज चढतो, नेताच नेत्यांवर उडतो. वाटताना अस्खलित वाटतं, सगळं मात्र विस्कळीत असतं. नेते प्रतिक्रिया देतात, नेते ऊर बडवतात. नेते प्रतिक्रिया देतात, नेते ऊर बडवतात. नेते टिंगल भरपूर उडवतात. नेते नेत्यांना जाऊन भेटतात, नेते मग जवळचे वाटतात. नेते नेत्यांना जाऊन भेटतात, नेते मग जवळचे वाटतात. नेते घोळका करतात, नेते विळखा धरतात. नेते घोळका करतात, नेते विळखा धरतात. नेत्यांची तब्येत खालावत जाते, कार्यकर्त्यांना बोलावत जाते. नेत्यांची तब्येत खालावत जाते, कार्यकर्त्यांना बोलावत जाते. नेत्यांचं एक बरं असतं, सगळं खोटं, त्यांचंच खरं असतं. नेत्यांचं एक बरं असतं, सगळं खोटं, त्यांचंच खरं असतं. नेत्यांचं शिष्टमंडळ असतं, लोकांना खरं वाटतं, मात्र ते बंडल असतं. नेत्यांचं शिष्टमंडळ असतं, लोकांना खरं वाटतं, मात्र ते बंडल असतं. नेते नेत्यांशी चर्चा करतात, नेते नेत्यांवर खर्च करतात. नेते नेत्यांशी चर्चा करतात, नेते नेत्यांवर खर्च करतात. नेते आश्वासन देतात, मग नेतेच शासन होतात. नेते आश्वासन देतात, मग नेतेच शासन होतात. नेत्यांच्या सांगण्यावरून नेते सरबत पितात. नेत्यांच्या सांगण्यावरून नेते सरबत पितात. नेते बैठका घेतात, नेते नेत्यांची चाचणी करतात. नेते नेत्यांची चाचणी करतात, परिपत्रकाची टाचणी मारतात. नेते नेत्यांची चाचणी करतात, परिपत्रकाची टाचणी मारतात. नेते दवाखान्यात जातात, रक्तलघवी तपासतात. नेते दवाखान्यात जातात, रक्तलघवी तपासतात, हत्यार लाघवी उपसतात. नेते बरे होतात, नेते चेहरे होतात. नेते बरे होतात, नेते चेहरे होतात. कार्य करता करता दिवस सरतात. कार्य करता करता दिवस सरतात, नेते उरतात. नेते बरे होतात, नेते चेहरे होतात. कार्य करता करता दिवस सरतात, नेते उरतात, कार्यकर्ते मरतात. नेते उरतात.